तर या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. अगोदर महिलांनी अगोदर ओवाळायचं आहे. पूजेला महिला बसला होता त्यांनी ओवाळा करा अगोदर. चला पुढे या, या महिला
पाच जणी बाहेरून या, भिंतीच्या बाहेर या.
ओवाळा ओवाळा,
तिकडून सगळं पॅक केलंय का?
हात लावा हात लावा.
काही नाही ना अडचण?
या ठिकाणी महिलांच्या वतीनं, या ठिकाणी दिंडी मंडळाच्या वतीनं नानांचं आक्षण होत आहे. सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. साखर कोणाच्या हातात आहे?
साखर आहे का ताटात?
साखर आणाय गेले.
पायावर पाणी टाका जरा. पायावर पाणी टाका.
पाया पडा बोलून हो, पाया पडा.
बस बस बस, जाऊ दे बाळांनो. बस बस बस.
चला, ज्यांचं झालं ते तिकडे भिंतीच्या त्या बाजूला जातात, आतमधून जा.
ज्यांनी ओवाळलं त्यांनी मागे या, मागे या, उभे राहा, मागे राहा, लाईन उभे राहा.
ते सांभाळा बरं का, अगरबत्तीला.
हे आणलं का ते?
हो, सगळं आणलं.
करून हे मागे आले का?
नाही, मी नाही, हे लांब पडतंय जरा. इकडं जेवणाची नाश्त्याची तिकडनं व्यवस्था आहे.
तर आहे का ना साखर? त्याच्यामध्ये हे आहे साखर बघा. खडी साखर आहे घेऊन या,
काही का असं पण द्या ना हातावर, घ्या जरी साखर.
खडी साखर घेऊन या. हातात साखर द्या त्यांच्या.
सगळे नका देऊ, सगळ्यांनी नका देऊ.
एक जणी किती वेळ बस. हा बस बस बस.
चला चला, कोण राहिले? चला, अजून आहे का कोणी?
झालं?
हा? आम्ही मारायला पाहिजे होतं.
या ठिकाणी नानांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन होणार आहे. कृपया सर्वांनी उभे राहा.
तुम्ही सगळ्यांच्या कडेने असा ग्रुप करा ना, करा ना सगळे.
इथं ग्रुप करा, इकडे ग्रुप करा, उभे राहा. कात्री कोणाच्या हातात आहे? सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे का? या ठिकाणी नानाच्या हस्ते उद्घाटन होत आहे. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, और ज्ञानेश्वर महाराज की, सद्गुरु तुकाराम महाराज की, तत्वशील राजा हरिश्चंद्र महाराज की. आता कलश पूजन करता नानांना न्या, तिथं दर्शन करू द्या, मूर्तीचं दर्शन करू द्या. बाकीच्या मंडळींना आता हरिपाठाला सुरुवात करायची आहे.
चला, सर्व वारकऱ्यांना विनंती करण्यात येते की अगदी लगेचच आपल्याला या ठिकाणी हरिपाठ सेवा सुरुवात करायची आहे.
श्रद्धास्थान या ठिकाणी वाळेकर महाराज यांनी यायचं आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल दिंदळे त्यांनी पण इकडे यायचं आहे. वाळेकर महाराज इकडे या. नानांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आदरणीय आमचे दिंडी चालक इंद्र महाराज वाळेकर यांच्या हस्ते या ठिकाणी नानांचा सत्कार होतोय. तरी बाकीच्या मंडळी खाली बसा, शांततेत खाली बसून घ्या. बाकीचे हे न करण्यापेक्षा सर्वांनी खाली बसा. नारळ इकडं चालू
सगळं केलं तर पुढे राहिलं ना.
हे चालू माने बुक आली हो का? करू करू करू. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आमचे सर्वात ज्येष्ठ वारकरी विठ्ठल बाबा धिंदळे आमचे मार्गदर्शक हे या ठिकाणी धामणवणकर सतीदादांच्या या ठिकाणी सत्कार करतात. तर एक रुपया सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत आता. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
मागच्या वेळेस होते पण माझ्या होते पण माणसाला खरं सांगतो की प्रत्येकाने मनात ठेवा, माणसाला खरं सांगतो की प्रत्येकाने मनात ठेवा की आई गेल्यानंतर माणसाला किती ते जे पांघरुण असतं ते फार मोठं आणि ते कधी परत मिळत नाही. आपल्याला वाटतं की बाबा प्रत्येकाच्या आई वडिलांचं ते असतं, पण आई गेल्यानंतर जो माणसाला नंतर अक्षरशः होतो की तो कधीच भरून न येणारी चीज आहे. इतकी वाईट परिस्थिती असते आणि ती मी स्वतः आता अनुभवतोय. त्यामुळं प्रत्येकाच्या आई वडिलांची जी परिस्थिती असेल ती फार महाग असते. म्हणून तरुण पिढीने मी ते सांगतो की आई वडिलांना कधी विसरू नका. भविष्यात आपण हे येणं जाणं आहे, पंढरीची वारी किंवा होईना किंवा आळंदीची वारी, आळंदीची वारी हे आपलं येणं आणि हे येण्यामुळं आपण किती आनंदाने येतो आणि त्याच आनंदाने आपण पुढे गेलं पाहिजे. परिस्थिती दिवसेंदिवस माणसाचं जीवन इतकं बेकार आहे. आजच मी एका मैत्रीला गेलो होतो, तीस पस्तीस छत्तीस वर्षाचा पोरगा I T आयमध्ये कामा कामाला होता आणि आई वडील त्यांनी ज्या वेळेला आपण इथं आलो त्यावेळेला त्यांनी जागा दिली होती भाड्याने. आणि ते पोरगं अचानक म्हणजे काय पस्तीस छत्तीस वर्ष जर जाणं असेल, त्याला एक लहान मुलगा दोन वर्षाचा वगैरे अशी परिस्थिती, कोणाला कधी मरण येईल हे सांगू शकत नाही. म्हणून आपण आपलं जीवन कसं जगायचं हे प्रत्येकाने शिकलं पाहिजे. नुसतं वारीला येतो म्हणून जायचं ते नाही, तर वारीमधून काहीतरी घेऊन जायचं असतं आणि आपण चांगलं म्हणजे विचार पण चांगले आपल्या पुढे भविष्यात नेलं पाहिजे. एवढंच आपण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि ह्या वारी आलेल्या तुमच्या ह्या सगळ्यांना आनंदाची सुखाची जावं, वारीमध्ये सगळ्यांना शांत व्हावं हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी. आझाद कारकिर्दीनिमित्त हरिश्चंद्र दिंडीचं आळंदी नगरी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आपण जोडरत्न आलेल्या सर्वसाधारण वस्तूसाठी सर्वांनी हातभार लावून जी साठी सर्वांनी हातभार लावून जी प्रयत्न केले त्यासाठी सर्वांचं मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी.
आताच या ठिकाणी नामदेव भांगरे दादा आणि आपले युवा नेते सतीश दादा भांगरे यांनी आपल्याला या ठिकाणी जी दोन गुंठे जागा यांनी आपल्याला या ठिकाणी जी दोन गुंठे जागा दिली आहे, हे अतिशय आपण आहे तोपर्यंत आपण विसरलेला तुम्हाला देतो की तुम्ही जसे शब्द पाळला तसा आमचा दिंडी मंडळ सुद्धा तुमचा शब्द पाळील असे या ठिकाणी मी या दिंडी मंडळाच्या वतीने शब्द देतो. आणि तुम्ही सुंदर असं काम या ठिकाणी पुण्याचं काम दादा तुम्ही केलंय, हे नक्कीच पुण्य तुम्हाला हे कधी शेवटपर्यंत तुमच्या पाठीमागे राहील, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सगळ्यांच्या वतीने तुम्ही एकटेच बोला.
या ठिकाणी तुमचा आमचा सर्वांचा आदर आदरस्तंभ नाना, त्याचप्रमाणे सतीश दादा युवा नेते आणि हरिश्चंद्रगडापासून पायी पायी आलेले सर्व वारकरी बांधव आणि भगिनींनो, तुम्ही जसं या ठिकाणी नाना थेंबे थेंबे तळे साचे, कोणती गोष्ट एकाएकी होत नाही. शब्द दिला काहीचा विश्वास राहिला, काहीचा विश्वास राहिला नाही. म्हणून आपल्या दिल्लीमध्ये म्हणता येतात, आपण त्यांना कुठल्याही प्रकारचा दोष द्यायचा नाही, आपण त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं काही म्हणायचं नाही आणि त्याबद्दल काही दुमतही करायचं नाही. पण या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळे जे वारकरी राहिले हे अतिशय जिज्ञासू आहेत, एकनिष्ठ आहेत. आणि या वारकऱ्यांनी खऱ्या अर्थाने पाहिल्यानंतर दहा रुपये कोणाकडे जसे असतील, पाच हजार असतील, दोन हजार असतील, एक हजार असतील, असं करून या ठिकाणी ही खऱ्या अर्थानं पहिल्या प्रथमतः हे पत्र्याचं शेड उभं केलं. याचं एकमेव कारण असं की या ठिकाणी वारीच्या वेळेमध्ये नाना पाऊस झाला त्यावेळेला अशी काही फजिती झाली, अशी काही वारकऱ्यांची या ठिकाणी गणपत झाली, कुणी कुणाला पाहिना, कुणी कुठे थांबेना, काही गोष्टी आपल्या हरवल्या गेल्या. त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्यातून मी तुमच्याकडे क्षमा मागतो. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी म्हटलं अगोदर शेड करून घेऊ, आपली जागा तर आहे, पण नी नाही समजा पाऊस जर आला तर किमान ताडपत्री लावून इकडून तिकडून का होईना पण वारकऱ्यांची व्यवस्था करता येईल. नंतर या ठिकाणी चालू वर्षी थोडंफार का होईना एक थेंबे थेंबे तळेसाचे या ठिकाणी आपल्याला थोडंसं कॉन्क्रिटीकरण करता आलं. नंतर अजून पुढे आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, पत्र्याचं शेड उभं करून या ठिकाणी पुढे आपल्याला या ठिकाणी भव्य असं पुढे पत्र्याचं शेड उभं केल्यानंतर हे पुढे जे दिसतंय दरवाजा हा सुद्धा आपल्याला गेट करून घ्यायचा आहे. आणि कडेनं जे काही लोक येतात त्याच्यासाठी थोडासा बंदोबस्त करायचा आहे. तर सर्व वारकऱ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण थोडं थोडं का होईना खारीचा वाटा रामप्रभूच्या वेळेला जसं काय सेतुबंधनाच्या वेळेला रामप्रभूला खारी ताईनं आपली एक थोडीशी का नथोळ का होईना पण अंतकरणापासून तिनं ती समर्पित केली. त्या राजाला जसं रामप्रभूला सहकार्य केलं तसं तुम्हीही खारीच्या वाट्यानं थोडं थोडं सर्व वारकऱ्यांनी सहकार्य करावं असे मी सर्वांच्या चरणी विनंती करतो. आणि या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, सर्वांचं या ठिकाणी अक्षा माऊलींची वारी चांगल्या पद्धतीची व असे या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता हरिपाठाला वेळ झाला आहे मला वाटतं, नाना प्रसाद वगैरे घेऊन जा जायचं असेल तर. बाकीच्या मंडळींनी आता जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम. सुंदर ते ज्ञान उभे विठेवर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, मकर कुंडले तळपते श्रवणी, तुका म्हणे माझे ते सर्व सुख, तुळसी हार गळा कासे पीतांबर, देवाची रे द्वारे उभा क्षणभरे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हा कोणी संसारे पूर्व वेद परे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची आसना, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हो वेद शाही शास्त्र पंचोनी नवनीत तैसे घ्या संता, एक हरी आत्मा जीव जीवात्मा, ज्ञानदेव पाठ हरी हा वै हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, नव्हे
कायाचे उपास
भावे न देव न करे निसंदेह,
अनुभव कैसा
तपे विण दैवत विद्या विना प्राप्त.
रहित कोण
ज्ञानदेव सांगे दृष्ट ख्यातिमान.
साधुचे संगती करून पाय
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
कोण
साधू बोध झाला धरून गेला, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, मोक्ष त्याला भाग्य विन त्याला. ज्ञानदेव गोडी संगते सज्जन, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, दैवताप्रमाणे पातक करणे नाही जात वाटे ते पतिता. अनंत वाचार बोला देव करा, ज्ञानदेवाप्रमाणे तुम्हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, संतांचे
राम
एक तत्व नाम नाम वैष्णव रामकृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे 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 जय जय राम. बोला.
प्रियाने संगमी नाना त्रिसभ्रमी चित्त नाही नामी तरित वरत. राम प्रसिद्ध बोली देवानी कन्या तुम्ही लोक उदरती. हरी मुखे मना हरी मुखे मना पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणे अनंत पापराची जातील लोयत सेन मात्रे. हरी उच्चारणे अनंत पया गाते पये भूप बाता बल्य त्याचे. मुखे मना पुण्याची गणना कोण करी. करता वसन्या बायलीला सिद्धी वायाची उपास करती जना. परिले सारवागे पामुनी वरी एके परंपरी सादर तैसे. हरी मुखे मना हरी मुखे मना पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समचित विनोद चांदल बन दोष रूपी. उपाधी चौथा ब्रह्मानंदी मन नाही. मुखे मना पुण्याची गणना. नाम हरी द्वैत नाम गुरी अद्भुत कुशली गोळ झाले. सर्व गती अमरी हृदय प्रकाश.
हरी गुढी सफेद नर दुर्लभ वाटसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे मोनिका गरी प्रयासी आधारित करते. मोठे धरला आणि पाता आले प्रपंच निमाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण नारायण
हरी
हरी पाठ मुक्ती परी जाया सहित जीवन जीवे जाते. बाबा सर्वत्र अपार चतुर्भुज नर वाहून गेले. हरिमुख मना हरिमुख मना पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन हरी सौजन्य गेले तारी. नामारी गेला तो तेथे मुकना हरी पाठी तेच धरले. हरिमुख मना हरिमुख मना पुण्याची गणना कोण करी. हरिमुख मना हरिमुख मना पुण्याची गणना कोण करी. माऊली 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 माऊली.
मंत्र हरिनामाचे सहस्र. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. राम विचारता. रामकृष्ण राम.